तर गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाच्या निमित्तानं सर्वच ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं नवीन वर्षाचं स्वागत केलं गेलंय. ठाण्यातील न्यू ब्रह्मांड फेज 7 मध्ये टाळ लेझीमच्या तालावर पालखीची मिरवणूक काढत नववर्षाचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी सोसायटीतील सर्वच रहिवासी उपस्थित होते. याचाच आढावा घेत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल बोहिटे यांनी, पाहूयात.
सोसायटीचे सेक्रेटरी आहेत, काय नेमकी संकल्पना आहे, किती वर्ष झाली आपण हा जो गुढीपाडव्याचा उत्सव आहे साजरा करतोय?
धन्यवाद आपल्या चॅनलचे. जवळजवळ 10-12 वर्ष झाली हा कार्यक्रम चालू करतोय आणि आजचा जो कार्यक्रम आहे आमच्या कमिटीच्या संकल्पनेतून साजरा झालेला आहे. म्हणजे आम्ही एक ठरवलं की बाबा गुढीपाडवा तर आपण साजरा करतो, पण एक नाविन्य म्हणून गुढीपाडव्याचं महत्त्व आपण लोकांना कळू द्यावं. मराठी नववर्ष दिन जो आहे तो आपण साजरा करावा. बारी पारंपरिक पाश्चिमात्य आपण साजरा करतो 31 डिसेंबर 1 जानेवारी, पण आपला मराठी माणसाचा एक सण म्हणून आपण या गुढीपाडवा साजरा करूया. आमच्या संकल्पनेतून कमिटी मेंबर्स आणि सभासदांचा जो सहभाग आहे त्याच्यातून आम्ही हा एवढा मोठा कार्यक्रम करतोय. यापुढे सुद्धा आम्ही असेच पुरस्कृत कामं करू आणि जो सहभाग आहे गृहिणींचा असेल आणि इतर जे आमचे मेंबर्स आहेत या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य दिलेलं आहे.
आपण जसं बघतो की पाश्चात्य आपण 31 डिसेंबरला करतो, पण आता आपलं जे चालू झालं ते शालिवाहन शके 1947 चालू झालेलं आहे. आता वसंत ऋतूचं पण आगमन झालेलं आहे, तर नवीन पालवी फुटते, आता आपल्याला कोकिळेचं कूजन ऐकायला मिळतं. तर या पद्धतीने जे नवचैतन्य आहे, नव उत्साह आहे, याचं एक द्योतक आहे हा पाडवा. आणि त्याचबरोबर आता जसं आपण बघतो सगळे एकत्र येत आहेत, सगळे एकत्र नांदत आहेत, तर हीच आपल्याला यापुढे जाताना याच पद्धतीची वागणूक आपल्याला सगळ्यांकडून अपेक्षित आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.